लोणंद शहरामध्ये तीन जुलै रोजी संध्याकाळी पाच वाजता ओबीसी संघर्ष योद्धा एकच पर्वा ओबीसी सर्व अभियान यात्रा विश्रामगृहात लोणंद येथे पोहोचली. यावेळी कार्यकर्त्यांनी लक्ष्मण हाके यांचं शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. हाके यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी राष्ट्रीय परिवर्तन संघाचे संस्थापक संजय नाना जाधव, गणेश केसकर, महेश शेळके, सरपंच गणेश धायगुडे, अजित जाधव, अनिल कुदळे, दादा शेळके इत्यादी कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. प्रतिनिधी Maharashtra News eleven, Lonand.
मराठवाड्यामध्ये जालना जिल्ह्यातल्या वडीगोद्री येथे ओबीसी आरक्षण बचाव अंतर्गत आम्ही अ, दहा दिवसाचं उपोषण केल्यानंतर आम्ही मराठवाडा आणि विदर्भामध्ये पहिल्यांदा ऊर्जास्थळांना भेटी दिल्या. बहुजनांच्या बहुजनांचे जे आदर्श आहेत त्या आदर्शांना म्हणजे सिंदखेड राजा मा जिजाऊच्या जन्मगावी, त्यानंतर पोहरादेवीला, त्यानंतर आम्ही गोपीनाथगड, त्यानंतर भगवानगड आणि त्यानंतर सकाळी आज आम्ही भिवडी नरवीर राजा उमाजी नायकांच्या जन्मगावी, सावित्रीमाई अ, फुले यांच्या जन्मगावी नायगाव येथे आणि आत्ता सध्या आम्ही लोणंद नगरीमध्ये आहोत. थोड्या वेळानं आम्ही सुभेदार मल्हारराव होळकरांच्या जन्मगावी होळला जाणार आहोत आणि तिथून संध्याकाळी आमची अ, पाटस म्हणजे अ, लोणी भापकर आणि पुन्हा पाटस अशा अ, सभा आहे. खरं तर पश्चिम महाराष्ट्रामधला आजचा हा आमचा दौरा आहे. मराठवाड्यामध्ये उपोषण संपल्यानंतर अ, जनतेचा जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला होता, पश्चिम महाराष्ट्रामधल्या आपल्या ऊर्जास्थळांना भेटी द्यायच्या, लोकांशी संवाद साधायचा, ओबीसी व्हीजेएनटी आणि एस बी सीचं आरक्षण वाचवायचं, सामाजिक न्याय हक्काचं आरक्षण वाचवायचं आणि हे आरक्षण वाचवत असताना पंचायत राजमधलं आरक्षण, बजेटरी तरतूद, जातनिहाय जनगणना आणि राजकीय प्रतिनिधित्व या सर्व गोष्टीवरती ओबीसीचं एक जनआंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभं करावं या भावनेमधून आम्ही महाराष्ट्रामधल्या प्रत्येक भागामध्ये फिरत आहोत.